हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा जानेवारी वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. एकादशी व्रताचं सनातन धर्मामध्ये खूप महत्व आहे. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात आणि त्या चोवीस एकादशींमध्ये दोन एकादशी ज्या आहेत तर त्या पुत्रदा एकादशी असतात. म्हणजेच वर्षातनं दोन वेळेला पुत्रदा एकादशी येत असते. त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये एकदा ही पुत्रदा एकादशी येते आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यामध्ये. तर शुक्ल पक्षात ही पुत्रदा एकादशी साजरी केली जाते. आता जी उद्या म्हणजेच दहा जानेवारीला एकादशी आलेली आहे तर ती अतिशय महत्वाची एकादशी आहे, कारण नवीन वर्षातील ही पहिलीच एकादशी आहे असं म्हटलं जातं. तर या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटही दूर होतात आणि मनुष्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय फलदायी मानली जाते आणि म्हणूनच या पुत्रदा एकादशीला पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे नक्कीच त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी अशा ठिकाणी एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वर्षातली ही पहिलीच पुत्रदा एकादशी उद्या नऊ जानेवारीला दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी दहा जानेवारीला दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ती संपणार आहे. उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशीचं व्रत हे दहा जानेवारीलाच केलं जाणार आहे. पुत्रदा एकादशीला मुलगा होण्यासाठी किंवा अपत्य होण्यासाठी काही उपाय केल्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाला म्हणजेच लड्डू गोपाळला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर त्यांची पूजा करून त्यांना तुळशीपत्र अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला गोपाळ या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे तुम्हाला भगवान श्रीकृष्ण हे प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील.
त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही जर तुम्हाला मुलगा होत नसेल किंवा तुम्हाला कोणतेही संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आधीच तुमची मुलं बाळं असतील तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांवर कोणतंही संकट अडचणी येऊ नये यासाठी तुम्हाला हा एक उपाय मी सांगणार आहे. आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारीला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करा, म्हणजे बारा वाजण्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. पण जर या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला व्रत करणं शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य व्रत करा. या दिवशी जर व्रत केलं तर या व्रताचा फायदा हा आपल्याला खूप जास्त होत असतो, म्हणजेच आपल्या जीवनातील अनेक अडचणी संकट दूर होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांची भरभरून प्रगती सुद्धा होत असते. त्यामुळे शक्य असेल तर अवश्य व्रत करा. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, बाळकृष्णांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की पहा, त्यांना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, तुळशीपत्र अर्पण करा. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता, त्यामध्ये केळी सुद्धा अर्पण करू शकता. तर ही सगळी पूजा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात म्हणजे जोडवात घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटीभर खीर घ्यायची आहे. मग ही खीर तुम्ही तांदळाची घेऊ शकता, मखाण्याची घेऊ शकता किंवा रव्याची सुद्धा घेऊ शकता. कुठलीही एक वाटीभर खीर तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगाजवळ तुम्हाला हा एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जी खीर तुम्ही घेऊन गेलेला आहात तर त्या दिव्याजवळ ती खीर तुम्हाला ठेवायची आहे आणि जल जे तुम्ही आणलेलं आहे तर ते जल तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जर तुम्ही स्त्री असाल आणि स्त्रिया जर हा उपाय करत असतील तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे चंदन तुम्ही आणलेलं आहे तर ते शिवलिंगावरती तुम्हाला चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती जर कोणी बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर त्यातील दोन बेलपत्र हे तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. प्रत्येक बेलपत्राला तीन किंवा पाच पानं असतात, असंच बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. दोन बेलपत्रांची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला मंदिराच्या बाहेर यायचं आहे. आणि जो मंदिराचा मुख्य दरवाजा असतो जिथून आपण आतमध्ये जातो तर त्या दरवाजाच्या मधोमध तुम्हाला बसायचं आहे किंवा साईडला तुम्ही बसला तरीही चालेल, पण तिथेच तुम्हाला बसायचं आहे आणि तिथे बसूनच तुम्हाला हे एक पान जे आहे तर ते खायचं आहे, पूर्णपणे चावून खायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्या पतीला खायला द्यायचं आहे. किंवा पतीने जर हा उपाय केला तर हे एक पान त्याने तिथेच बसून खायचं आहे आणि एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरी पत्नीसाठी घेऊन यायचं आहे. आता पती आणि पत्नी हे दोघेही हा उपाय करण्यासाठी गेले तर दोघांनी तिथेच बसून हे जे पान आहे तर ते खायचं आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार आहात त्यावेळेला तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा तुम्हाला मुलगा होत नसेल तर मुलगा होण्यासाठी तशी प्रार्थना करायची आहे किंवा तुम्हाला मुलबाळ जर आहे तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्यावर कोणतंही संकट अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा तुम्हाला मुलबाळ आहे तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्यावर संकट अडचण येऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता पहा, ज्यांना मुलबाळ आहे तर त्यांनी फक्त दिवाच शिवलिंगाजवळ लावायचा आहे, खीर वगैरे तुम्हाला घेऊन जाण्याची गरज नाही. तसेच बेलपत्र सुद्धा तुम्हाला खाण्याची गरज नाही, तुम्ही फक्त हा दिवा तिथे लावून परत यायचा आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलगा होत नाही तर अशाने खीर घेऊन जायचं आहे आणि सोबत हा दिवा आणि सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरचे दोन बेलपत्र जे आहेत तर ते पती आणि पत्नी या दोघांनी मिळून खायचं आहेत. आता शिवलिंगावरती जर कोणी बेलपत्र अर्पण केलेलंच नसेल तर तुम्ही स्वतः दोन बेलपत्र जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करा, मनोभावे प्रार्थना करा आणि तेच बेलपत्र तुम्ही उचलून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने हा शिवपुराणामधला सांगितलेला एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे आणि अनेक जणांनी हा उपाय सुद्धा केलेला आहे आणि त्या उपायाचं त्यांना फळ सुद्धा प्राप्त झालेलं आहे. तुम्ही फक्त अगदी श्रद्धेने आणि मनोभावे हा उपाय करा आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर तेव्हा तुम्ही लगेचच कोणाला सांगू नका की मी हा उपाय केलेला आहे. तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर किंवा तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय इतरांसोबत शेअर करा. तोपर्यंत हा उपाय तुम्ही गुप्त ठेवा, फक्त हा उपाय मनापासून तुम्ही करा, नक्कीच त्याचं फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. तसेच तुम्ही या एकादशीचं व्रत सुद्धा नक्की करा. श्रावण महिन्यामध्ये जी पुत्रदा एकादशी येते तर त्याचा सुद्धा व्रत जे आहे तर ते अवश्य करावं. त्यामुळे पहा संतान प्राप्ती होते आणि त्याचबरोबर मुलांची भरभरून प्रगती होते. आपल्याही जीवनातील अनेक संकट अडचणी ही दूर होतात. सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.